अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा ज्या आहेत ते पूर्ण होत अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की श्रावणामध्ये जरा जीवितेचे जे आहेत ते शुक्रवार कसे करायचे आहे असतात ते, तर त्याबद्दलच माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता या श्रावणामध्ये टोटल पाच शुक्रवार पडलेले आहेत. जरा जीवितेचे पाच शुक्रवार पडलेले आहेत. आता कसं होतं, प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी, त्यांच्या वरती कोणत्या वाईट प्रसंग वगैरे येऊ नये यासाठी, किंवा मग त्यांच्या भविष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी व्हावेत यासाठी प्रत्येक आईने जे आहेत ते हे शुक्रवार करावेत. आता तुम्ही असं पण म्हणताल की ताई ह्याच्या अगोदर आम्ही कधीच केलेलं नाही आहे, तरीही चालेल. तुम्ही कधी म्हणजे फक्त श्रावणामध्येच हे जे शुक्रवार आहेत ते तुम्हाला करायचे असतात. पाच शुक्रवार पडलेले आहेत. आता याच्या अगोदर तुम्ही जरी कधी केले नसतील तरी काही हरकत नाही आहे, कारण तुम्ही चांग तुमच्या मुलांच्या भविष्यासाठीच हे शुक्रवार करत असतात. आता तुम्ही असं म्हणसाल की पण ताई आमचे जे मुलं आहेत ते बाहेरगावी शिकण्यासाठी आहेत किंवा जॉबला आहेत, तरी देखील काही हरकत नाही आहे. कारण कसं होतं, तुमची मुलं बाहेरगावी वगैरे जरी असतील तरी काही हरकत नाही, तरी देखील तुम्ही जे हे आहे ते उपवास करू शकता. त्याची पूजाविधी वगैरे देखील सांगते मी कसं करायचे आहेत ते. आता हे जे शुक्रवार आहे ते तुम्हाला शुक्रवारी जे याचा उपवास वगैरे देखील असतो, तर तुम्हाला शुक्रवारी हे जे उपवास आहेत ते करायचे आहेत. बघा, त्याची ह्याच्या पूजेची जी मांडणी आहे ती काही अशी अवघड वगैरे नाही आहे, एकदम साधी सोपी मांडणी आहे. याला नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ फुटाणे याचा देखील नैवेद्य देऊ शकता किंवा दूध आणि साखर याचा देखील तुम्ही नैवेद्य देऊ शकता. आता जर तुमची मुले बाहेरगावी वगैरे शिकायला असतील तर तुम्ही औक्षण कसं करू शकता, तर तुम्ही जे आहे घराच्या चारही साईडला तुम्ही चारही कोपऱ्यांना तुम्ही औक्षण करू शकता किंवा तुमच्याजवळ जर मुली असतील, आता छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या. बघा, आता प्रत्येक आईला आपलं जे बाळ आहे ते छोटंच असतं, म्हणजे असं नाही की ते कितीही मोठं झालं तर प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझं जे बाळ आहे ते आणखी छोटंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं कधीही औक्षण करू शकता. तर औक्षण कसं करायचं ते देखील सांगते. तुम्ही पूजेचं जे ताट राहतं त्याच्यामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचा आहे आणि दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. आता अगोदर तुम्ही ज्या देवीला म्हणजे ज्या जरी जरा जीवितेच्या फोटोला तुम्ही ओवळ आहे त्याच दिव्याने देखील तुमच्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आता औक्षण करताना प्रथम तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, त्याच्यानंतर डोक्यावरती अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा टाकल्यानंतर मग ओवळायचं आहे, असं तुम्हाला औक्षण करायचं आहे. आता औक्षण करताना औक्षण करून झाल्यानंतर तुम्ही हे जे ताट आहे ते ओवळून मग तुम्ही देवासमोर ठेवू शकता. आता त्या दिवशी उपवास असतो, उपवासाला तुम्ही कसं होतं पाच म्हणजे जर तुम्ही हळदी कुंकाला पाच बायका बोलवताय तर त्यांना प्रसाद म्हणून तुम्ही जे आहे ते गुळ फुटाण्याचा प्रसाद असं देऊ शकता. पाच बायका जर पॉसिबल नसेल बोलवण्यासाठी तर तुम्ही एक बाय एक जरी बायका बोलवताय तरीही काही हरकत नाही आहे, त्यांना देखील तुम्ही गुळ फुटाण्याचा असा प्रसाद देऊ शकता. आता हे जे शुक्रवार आहेत ते फक्त आणि फक्त तुम्हाला श्रावणामध्येच करायचे आहेत. तुम्ही म्हणताल की ताई प्रत्येक शुक्रवारी करायचे का? नाही, फक्त श्रावणातले जे शुक्रवार आहेत तेव्हाच फक्त तुम्हाला हे करायचं आहे. तर आता काही बायकांचा असा पण प्रश्न असेल की ताई आम्ही प्रेग्नेंट आहोत तर आम्ही उपवास केले तर चालतील का? जर तुमचं अगोदरचं एक बाळ असेल तर तुम्ही हे उपवास करू शकता, पण तुम्ही प्रेग्नेंट आहे तर मग उपवास नाही करू शकत आहेत. जर तुमचं पहिलंच बाळ असेल तर तुम्ही हे उपवास नाही करू शकत आहेत. अगदी तुमचं दोन तीन महिन्याचं बाळ असेल ना तरी देखील तुम्ही हे उपवास करू शकता, पण प्रेग्नेंट असल्या असल्यावर आणि पहिलाच बाळ असेल तर तुम्ही हे जे उपवास आहेत ते नाही करू शकत. तर असे हे जराजीवितेचे उपवास असतात. तर प्रत्येक आईने, मी असं सांगते की प्रत्येक आईने हे जे उपवास आहेत ते नक्की करावेत. आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, भविष्यासाठी, त्यांच्या सुख आणि शांतीसाठी हे उपवास जे आहेत ते नक्की करावेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. झाली झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.